नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast मध्ये. आणि मित्रांनो, आज आपल्यासाठी खास व्यक्ती आलेली आहे जी खेळाशी निगडीत आहे. Iron Man, बारामतीचा सगळ्यात तरुण Iron Man. आता Iron Man म्हणजे काय किंवा हे काय असतं हे तुम्हाला प्रश्न पडतीलच, काही जणांना माहित असेल निश्चितच, परंतु ती सगळी माहिती आपण यांच्याकडून घेऊया. ते आहेत आपले अजिंक्य जनार्दन साळी सर. अजिंक्य सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते सर, आणि सर्व प्रेक्षकांना देखील खूप खूप नमस्कार.
तर अजिंक्य सर हे आमच्या सौरभचे मित्र आहेत, त्याच्यामुळे मी त्याला अजिंक्यच म्हणतो. तर अजिंक्य, तुला एक मागच्या वर्षी एक मानाचा किताब म्हणू आपण त्याला खेळातला आंतरराष्ट्रीय स्तरावरचा म्हणजे इंटरनॅशनल की Iron Man हा जो पुरस्कार मिळाला, तर त्याच्याबद्दल आपण खरं तर आपल्या भारतातील किंवा महाराष्ट्रातील लोकांना याच्याबद्दल फारशी माहिती नाहीये, परंतु त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आणि तुम्हाला तो मिळाला, मग त्या मिळण्यामागे तुमची जी मेहनत होती, तुमचे जे कष्ट होते किंवा त्याच्या मागची प्रेरणा असेल, या सगळ्या गोष्टी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायच्यात.
बरोबर.
तर प्रथमतः आपण तुमचं एक म्हणजे आपण वैयक्तिक माहिती आपल्या प्रेक्षकांसाठी सांगावी थोडक्यामध्ये.
नमस्कार, माझं संपूर्ण नाव अजिंक्य जनार्दन साळी. मी मूळचा बारामतीचाच आहे. आत्ताच दीपक सरांनी एक अल्प शब्दात माझी ओळख करून दिली, Iron Man. पण नक्की Iron Man म्हणजे काय आणि तो माझा प्रवास कसा आहे, मी या सोशल मीडियाच्या पॉडकास्टच्या माध्यमातून आपणा सर्वांपर्यंत पोहोचवतो. कारण सर्वात प्रथम मी सरांचं खूप कौतुक करेन, कारण प्रत्येक क्षेत्रातले, क्रीडा असेल, शैक्षणिक असेल, अनेक क्षेत्र आहेत, ज्या ज्या क्षेत्रात जे जे व्यक्ती अतिशय छान पद्धतीने काम करत आहेत, दिग्गज आहेत आणि या माध्यमातून आम, आम, आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि ह्या जो उपक्रम राबवलेला आहे त्याचा मी खरंच मनापासून आभारी आहे आणि खूप खूप कौतुक करतो. आणि राहिला विषय Iron Man म्हणजे काय, तर यामध्ये सुरुवातीला चार किलोमीटर पोहणे असतं, त्यानंतर एकशे ऐंशी किलोमीटर cycling असते आणि बेचाळीस किलोमीटर रनिंग असतं. हे तिन्ही आव्हानं आपल्याला सोळा तासात पूर्ण करायचे असतात. आता त्यामध्ये पण एक ट्विस्ट आहे की जर तुमचं swimming दोन तासाच्या आत नाही झालं तर तुम्ही डिस्क्वालिफाय होता.
हम्म हम्म
तुमचं एकशे ऐंशी किलोमीटर cycling जे ठराविक त्यांनी दिलेला वेळ आहे त्याच्या आत जर तुम्ही कंप्लीट नाही केलं तरी देखील तुम्ही डिस्क्वालिफाय होता. आणि हे सगळे आव्हानं मी चौदा तास तेरा मिनिटात पूर्ण केली.
हम्म
आता हा जो सराव आहे करत असताना खूप अडचणी आल्या, पण आपण म्हणतो ना, अडचणीवर मात केली पाहिजे.
हम्म
आणि जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जर कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे, मी जर या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, ती म्हणजे सातत्य.
कारण मोटिवेशन तात्पुरतं असतं, पण डिसिप्लिन जे आहे ते आपल्याला नक्कीच आपलं जे ध्येय आहे तिथपर्यंत आपल्याला पोहोचण्यासाठी मदत करत असते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे डिसिप्लिनमुळं, आणि खरं आहे की खेळ हा मुळात डिसिप्लिनचाच भाग आहे आणि खेळासाठी आपल्या भारतामध्ये फारसे प्रयत्न अजूनपर्यंत तरी होताना दिसत नाहीत. की आपण आता बघितलं की ऑलिम्पिकमध्ये आपल्याला चार पाच मेडल कसे तरी मिळाले,
ऑलिम्पिक बरोबर. हो, म्हणजे अपेक्षा होती आपल्याला की दुहेरी संख्या मिळेल.
मिळेल, परंतु कारण त्याची बरेच आहेत, त्याच्यामध्ये पालक आहेत, काही संस्था, शिक्षण संस्था आहेत, गव्हर्नमेंट आहे, सगळे त्याला कारणीभूत आहेत की आपल्यातल्या त्या मुलांचा खेळात ते गुण हेरून त्यांना तसं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात नाही.
हम्म. बरोबर.
येणाऱ्या काळात त्याच्यामध्ये सुधारणा होईल अशी आपण अपेक्षा करूया. आणि मग Iron Man ही तर फार मोठी झेप होती तुमची, म्हणजे तुम्ही सामान्य कुटुंबातून आलेला आहात, तुमचे वडील शिक्षक होते, आता रिटायर झालेले आहेत सर, आणि तो इंटरनॅशनल स्तरावर जायचं आणि त्याला काही तसं आपल्या भारतातनं काही प्रमोट केलं जात नाही किंवा काही गव्हर्नमेंट तर्फे फॅसिलिटी मिळत नाहीत, म्हणजे तो खर्च पण मोठा असणार आहे तुमचा.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ही सुरुवात तुमची झाली, त्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली, त्याचं गायडन्स तुम्हाला कोणी दिलं?
बरोबर. बरोबर. आता आपण व्यायाम करतो, बरोबर.
हम्म.
मग आता व्यायाम करताना आपल्या समोर एक काहीतरी टार्गेट असतं.
हम्म.
म्हणजे जर टार्गेट नसेल तर आपण कुठेतरी आपण मार्गस्थ होत नाही.
हम्म. हम्म.
मग काय करायचं, आता रोज नियमित व्यायाम करतो, पण आपल्या बारामतीतील म्हणजे सतीश आयन म्हणजे Iron Man सतीश ननवरे आहेत, बरोबर, बारामतीतले पहिले Iron Man, म्हणजे त्यांनी असंख्य पहिले घडवलेले आहेत.
हम्म. पहिले Iron Man. हा.
मी आता भारतातला पहिला शिक्षक Iron Man आहे.
हा. अच्छा.
त्यासोबत आमच्यासोबत जे आता Iron Man झाले त्यामध्ये ग्रामसेवक जे आहेत मच्छिंद्र आटोळे, ते देखील भारतातले पहिले ग्रामसेवक आहेत.
ग्रामसेवक.
त्यासोबत त्यांची मुलगी वैष्णवी ननवरे असेल, सादिया सय्यद असेल, आम्ही एक पाच सहा जण Iron Man झालेलो आहेत. आणि हा तुम्ही म्हणला तसा खर्चिक विषय आहे, कारण ही स्पर्धा जी आहे ते आपल्या भारतात कुठेही होत नाहीये, म्हणजे फुल Iron Man ही परदेशात असते.
अच्छा.
आता तुम्ही एक उल्लेख केला की सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे, बरोबर आहे. कारण काय, कारण ही स्पर्धा जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याकडे, कारण इथून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं, तिथलं वातावरण जे आहे ते आपल्याला मॅच करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला विमान प्रवास आला, तुमचं तिथलं राहणं आलं, खाणं आलं, परत तुम्हाला जो डाएट आहे, तुमच्या आता ही सायकल जी आहे त्या स्पर्धेसाठी एक triathlon बाईक असते. तुम्हाला मी नक्कीच यामध्ये माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन ती जर्नी माझी कशी आहे. मग आता ती सायकल खरेदी करण्यासाठी म्हणजे भरपूर, म्हणजे साधारणतः आपण जसं करेल म्हणजे खर्च जर करायचं म्हणलं तर आपण दहा लाखात पण Iron Man करू शकतो, आणि जर करायचं असेल तीस लाख पण आपल्याला कमी पडतील.
हम्म, हम्म.
मग मी म्हणजे आता सांगायला मला खरंच म्हणजे अभिमान वाटेल, कारण मी हा जो Iron Man झाला आहे ते म्हणजे तुम्हा सर्वांच्या मदतीमुळेच झालेला आहे. कारण मी एक फक्त निमित्त आहे, कारण मी एक फक्त एक मोटिव्ह घेऊन ही Iron Man स्पर्धा पूर्ण केली की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. जर तुम्ही आता कोरोनाच्या काळात पाहिलं की आपण आपल्या जवळची माणसं म्हणजे गमावून बसलेलो आहे, म्हणजे कारण का सांगायचं त्याच्या मागे हेतू हाच की तुम्ही तुमचं शरीर जपा. काय त्यासाठी वेगळं आपण कुणासाठी म्हणजे या गोष्टी करत असतो. मी शाळेत पण तेच विद्यार्थ्यांना सांगत असतो, आणि आमच्या शाळेमध्ये देखील म्हणजे पंचकोश आधारित गुरुकुल आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांना yoga, प्राणायाम, उपासना ह्याचं महत्व या माध्यमातून आम्ही सांगत असतो. परत मी विषयांतर होतोय, परत त्या विषयाकडे येतो की Iron Man सतीश ननवरे यांनी आम्हाला एक स्फुरण दिलं, अजिंक्य तू करू शकतोस. पण मी सरांना म्हणायचो, सर मी करेन, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मला म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती गरीब आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती खालाकीची आहे. मग सरांनी मार्ग दाखवला. बारामतीतले आजूबाजूचे सर्व नातेवाईक, हितचिंतकांनी मला आर्थिक मदत केली आणि मी तिथपर्यंत ती मजल मारू शकलो.
हम्म.
आणि आज जो Iron Man म्हणून माझ्यासमोर टॅग लावला जातो, म्हणजे हे तुमच्यामुळेच आहे आणि तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे.
हम्म.
त्यामध्ये माझ्या शाळेचे सर्व म्हणजे जे पदाधिकारी आहेत, संस्थाचालक आहेत, सर्व शिक्षक वृंद आहेत.
हम्म.
कारण मी एक ॲथलेटिक्स नाहीये, मी एक खेळाडू नव्हतो, कारण मी एक शिक्षक होतो. व्यायामाची आवड होती. मा-, वेगवेगळे रेकॉर्ड म्हणजे शाळेच्या माध्यमातून बारामती स्पोर्ट्स फंड जे मा-, फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून केले. म्हणजे ते एक रेकॉर्ड पण सर सरांना मी सांगेन नंतर, जसं पुढे आपला हा जो पॉडकास्ट आहे पुढे जाणार आहे. म्हणजे हा जेव्हा आर्थिक जेव्हा मी सक्षम झालो की बाबा नाही आता स्पर्धा पूर्ण करायची, तरी भरपूर अडीअडचणी आल्या.
हम्म.
कधी कधी कोणती गोष्ट थोडं कॉम्प्रोमाइज करायची होती, आता आपण काय वीस पंचवीस हजाराचा शूज घेऊ शकत नाही, मग आपण ज्या वस्तू आपल्याला ऐपतीत आहेत त्या वस्तू घेऊन ही स्पर्धा पूर्ण केली.
बरोबर.
हा,
म्हणजे तुम्ही सोळा तास च्या ऐवजी स्पर्धा होती त्याच्यामध्ये तुम्ही चौदा तासामध्ये ती पूर्ण केली.
ची स्पर्धा होती. बरोबर,
म्हणजे ठरलेल्या वेळेच्या आधी दोन तास त्यांनी कंप्लीट केली त्या वातावरणामध्ये.
बरोबर,
म्हणजे तुम्ही मला वाटतं Kazakhstan, हा Kazakhstan म्हणजे रशिया जवळचा एक देश आहे Kazakhstan, ताशकंद वगैरे आपल्याला माहित असेल, तर ताशकंदला सर गेले होते मागच्या वर्षी आणि तो त्यांचा विक्रम किंवा तो जो रेकॉर्ड त्यांनी तिथं केला, त्यांच्याबरोबर अनेक इतरही आपल्या बारामतीतील खेळाडू होते.
ये, बरोबर, Kazakhstan,
म्हणजे बारामती तसं म्हटलं तर आपण स्पोर्टच्या बाबतीत फारसं पुढारलेलं मानत नाही किंवा म्हटलं जात नाही तसं, कारण ग्रामीण भागात पडतो आपण.
बरोबर,
पण तरी पण एवढे मोठे मजल तुम्ही सतीश सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेने तुम्ही ते पूर्ण केली. Iron Man ची तुम्हाला कन्सेप्ट सरांनी सांगितली की ते triathlon असते ऍक्च्युली, की swimming असेल, रनिंग असेल, cycling असेल, आणि ते कसं तुम्ही जर इमॅजिन करू शकणार नाही की इतक्या तास आपण कशी सायकल चालवायची, किती पोहायचं आणि ते सलग करायचं असतं.
बरोबर, cycling,
म्हणजे असं नाही की तुम्हाला ते आज हे केलं उद्या ते केलं, ते तुम्हाला ते सलग करून ते करायचं असतं. म्हणायला सोपं आहे, पण Iron Man म्हणजे खरंच ते आयर्न मॅनची ताकद त्याच्यामध्ये पाहिजे आपण त्या एवढ्या ह्याच्यासाठी प्रवासासाठी, आणि ते ध्येय गाठलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन पुन्हा एकदा.
बरोबर,
आणि सर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शिक्षक आहात. आता सरांनी सांगितलं की पंचकोशाधारित गुरुकुल शिक्षण मध्ये ते शिक्षक आहेत, जनहित प्रतिष्ठानच्या विद्यालयामध्ये तुम्ही अतिशय सुंदर शाळा आहे, तिथले उपक्रम सुंदर आहेत आणि अजिंक्य सरांसारखे शिक्षक असल्यानंतर तर ते उपक्रमांना आपण म्हणतो ना चार चांद लागले जातात. कारण सरांचं मला वाटतं तुम्ही ट्रेकिंगला पण जाता है ना, दर म्हणजे आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातनं ट्रेकिंग करत असता किंवा हा महत्वाचं म्हणजे मगाशी जसं सांगितलं की त्यांचा एक नवीन रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड कशाबद्दल आहे आणि कधी केला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा प्रेक्षकांना.
हो, भरपूर, म्हणजे दरवर्षी म्हणजे जागतिक surya namaskar दिनानिमित्त आम्ही विद्यालयामध्ये एक उपक्रम राबवत असतो की अखंड surya namaskar दिन. मग तेच एक म्हणजे आता मुलांना एक प्रेरणा मिळावी, कारण मुलं प्रत्येक शिक्षकाचं एक निरीक्षण करत असतात, त्यांना शिक्षकांची स्पर्धा लावायची असते. मग आता आपण काहीतरी विद्यार्थ्यांसाठी करावं की जेणेकरून विद्यार्थ्यांना अजून स्फुरण येईल, अजून स्फूर्ती येईल. मग जागतिक सूर्य जो दिन आहे surya namaskar दिन, त्या दिवशी अखंड surya namaskar घातले. सूर्योदय ते सूर्यास्त, आणि त्यामध्ये म्हणजे अजून एक ऍड केलं ते म्हणजे आपले मंत्र उच्चार, म्हणजे ओम मित्राय नमः पासून ते ओम हिंदू राष्ट्राय नमः पर्यंत हे मंत्र म्हणले.
अच्छा. हम्म.
आणि सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा सलग अविरतपणे surya namaskar घालत होतो. प्रत्येक स्थिती एक तीन सेकंड होल्ड करायची होती.
हम्म.
आणि त्या दिवशी म्हणजे एक सतराशे surya namaskar घालून एक इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याची नोंद झालेली आहे आणि तो एक रेकॉर्ड माझ्या नावे आहे.
हम्म. हम्म, हम्म. अरे वा वा वा. म्हणजे असे अनेक विक्रम त्यांच्या नावावर होत काय. surya namaskar मित्रांनो, surya namaskar आपल्या भारतीय परंपरेतला योग साधनेतला एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे अष्टांग व्यायाम जो होतो तो सूर्यनमस्कारामुळे होतो.
बरोबर, अगदी
आणि तुम्ही रोजचे जर दहा जरी surya namaskar घातले तर त्या माणसाचं तब्येत किंवा त्याची प्रकृती एकदम उत्तम राहते.
बरोबर.
तर हे आपल्या मुलांना, आपल्या आजूबाजूच्या लोकांना ह्या आपल्या भारतीय प्राचीन परंपरेचं, योग विद्येचं, योग साधनेचं महत्व पटावं म्हणून सरांनी ते योग yoga सूर्यनमस्कारांचा जो विक्रम केला आणि त्यातनं त्यांना एक संदेश द्यायचा होता.
बरोबर.
ते स्वतः तर फिट आहेत, स्वतः ते रोज व्यायाम करतात, surya namaskar घालतात, cycling करतात, swimming करतात, परंतु आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये हे संस्कार रुजले पाहिजेत आणि आपल्या भारतीय शास्त्रामध्ये हे ऑलरेडी आहे, आहे ना, आपल्याकडे आहे ते सगळं, फक्त ते आपल्याला पुढे न्यायचं ते.
बरोबर. हो, आपलीच म्हणजे न्यायचंय. बरोबर.
आणि त्याच्यासाठी अशा तरुणांनी पुढे येणं फार गरजेचं आहे. आणि ते प्रयत्नशील आहेत की ह्या गोष्टी सगळीकडे झाल्या पाहिजेत आणि त्यातनं समाजाला, समाजातील सगळ्या मुलांना त्याचा फायदाच होणार आहे. आणि सर मग तुम्ही तुमचं घराण्यात शिक्षक म्हणजे आई वडील शिक्षक, तुम्ही पण शिक्षक आहात, मग शिक्षण क्षेत्रात तुमची आवड होती म्हणून गेलात का कसं, म्हणजे काय होतं?
बरोबर. हा, कसं झालं म्हणजे वडील शिक्षक असल्यामुळे म्हणजे वडिलांचं एक स्वप्न होतंच की आपल्या घरातील आता मला एक मोठा भाऊ आहे, तो त्याला म्हणले होते तो शिक्षक होतो का, पण त्याला वेगळी आवड असल्यामुळे तो त्या क्षेत्रात त्याने ते क्षेत्र निवडलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला लहानपणापासूनच शिक्षक व्हावं हीच अपेक्षा होती आणि ते अपेक्षा आता मी ते स्वप्न पूर्ण करतोय.
अच्छा. हा.
कारण कोणतं तरी टार्गेट म्हणजे आता शिक्षक म्हणल्यानंतर शिक्षक कसा असावा हे नेहमी लहानपणापासून घरात जे बाळकडू जे आम्हाला वडिलांकडून मिळालं, मग त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आज या बारामतीमध्ये समाजामध्ये वावरत आहे.
हा. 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 हा.
हे कारण कुठे आज एक म्हणजे सांगायला आवडेल की जेव्हा आधी आपल्याला वडिलांची ओळख सांगावी लागत होती की बाबा मी साळी सरांचा मुलगा आहे, पण आज आता वडिलांना कुठेतरी गेल्यानंतर सांगावं लागतं की मी ज्युनियर साळी सर किंवा अजिंक्य आर्य म्हणून आमच्या शाळेमध्ये म्हणले जाते की मी त्यांचा नाही का त्याचे वडील आहेत असं.
अच्छा. हम्म. अच्छा. हा.
मग तेव्हा एक आपल्याला नकळत पण एक अभिमानाची थाप आपल्या म्हणजे नाही का आपण जे कमवलंय ते आपल्याला मिळतंय असं यातनं जाणवतं.
अब अच्छा, अच्छा, अच्छा. बरोबर, बरोबर. आणि अ, ह्याच्याबरोबरच जसं मी म्हटलं की सर हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत. त्याच्याबरोबर सरांचा आणखी एक अ, महत्वाचा अ, एक कला आहे त्यांच्याजवळ, एक गुण आहे. ते म्हणजे अ, हस्ताक्षराच्या बाबतीत सुंदर हस्ताक्षर कसं काढायचं ते सर त्याचे मुल- मुलांना मार्गदर्शन करत असतात नेहमी. calligraphy म्हणतो ना आपण त्यांना, तर त्याविषयी थोडीशी माहिती सांगा बरं आपल्याला.
बरोबर. नक्कीच, म्हणजे ह्या माध्यमातून मला सांगायला आवडेल, आमचे गुरुवर्य म्हणजे मयोसा विद्यालयात जे शिक्षक आहेत काळे सर, त्यांच्या आवडीने म्हणजे त्यांचं अक्षर म्हणजे अक्षर हा एक आपला सुंदर हस्ताक्षर आहे, एक दागिना आहे आणि तुमचं एक प्रतिबिंब त्यातून कळतं.
हां. हं. हं.
आणि तोच एक माझा छंद, मी त्याला एक म्हणजे आवड, म्हणजे तुम्ही परत एकदा तो एक विषय आला की सातत्य, म्हणजे तुमच्यामध्ये जर तुम्हाला अक्षर चांगलं काढायचं असेल मग त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आपण म्हणतो.
हं.
म्हणजे त्या त्यामुळं म्हणजे आता आपलं अक्षर चांगलं आहे पण दुसऱ्याचं अक्षर देखील चांगलं व्हावं हा भाव, म्हणजे मनुष्य प्राणी असा आहे की तो देण्यासाठी या पृथ्वीवरती आलेला आहे. मग जास्तीत जास्त आपण दिलं गेलं पाहिजे, आपल्याकडे जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचवली गेली पाहिजे, कारण आपण ह्यामध्ये कुठेही आपण हे आपण घेऊन जाणार नाहीये, जे काही आहे ते आपण इथंच ठेवून जाणार आहे.
हं. हां. हं.
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत मुलांची अक्षर कशा पद्धतीने सुधारली जातील, कारण पालकांना वाटतं की माझ्या मुलाचं अक्षर चांगलं असावं, पण मी म्हणत नाही की फक्त शालेय दशेमध्येच अक्षराचा उपयोग होतो.
हां. हं. हं.
आजही मला म्हणजे मी शिक्षक असलो देखील मी कुठेही म्हणजे मला कुठेही जर बोलवलं जाते, म्हणजे माननीय अजितदादा पवार यांना पत्र लिहायचं असेल, सुनेत्रा वहिनींना पत्र लिहायचं असेल, कुठल्याही राजकीय नेत्यांना पत्र लिहायचं असेल, तुम-, तुमच्या हस्ताक्षरात पत्र लिहायचंय, कुणाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्यात, मग हे कशामुळे शक्य झालं? कारण तो मी जो छंद आहे तो जोपासला, त्याला एक आवड निर्माण केली आणि त्याला एक वेगळा प्लॅटफॉर्म दिला की जेणेकरून बाबा एक सुंदर हस्ताक्षर हा देखील एक स्किल आहे आणि हे स्किल तुम्हाला नक्कीच तुमच्या भावी आयुष्यात त्याला उपयोग पडणार आहे.
हं.
आणि तेच मी आता मुलांमध्ये रुजवत असतो, म्हणजे उपक्रम राबवतो शाळेमध्ये की जेणेकरून मुलांना एक स्फुरण येईल, स्फूर्ती येईल, एक प्रेरणा येईल की जेणेकरून विद्यार्थ्यांचं अक्षर चांगलं होईल. म्हणजे त्यामध्ये उपक्रम असा की दर महिन्या अखेरला की मुलांची एक हस्ताक्षर स्पर्धा घ्यायची आणि जो आमचा डिस्प्ले बोर्ड आहे त्या हस्ताक्षरमध्ये जे चांगले अक्षर मुलं काढतात त्यांना तिथे त्या डिस्प्ले बोर्डवर लावायचं, जेणेकरून विद्यार्थ्यांना छान एक चांगलं त्यांना वाटतं की बाबा माझं अक्षर त्या ब्लॅक बोर्डवर लागले, त्या पॅनल बोर्डवर लागलेलं आहे.
हं. हं.
आणि अजून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची अक्षरं सुधारावी हाच माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो आणि नक्कीच तो एक माझा प्रयत्न सफल होईल.
अरे वा! म्हणजे मुलांचं अक्षर सुधारलं पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांचं प्रतिबिंब व्यक्त होत असतं आणि त्यासाठी ही calligraphy ची कला अ, सर आप- अनेक मुलांना दुसऱ्या शाळांमध्ये पण जाऊन शिकवतात, त्यांच्या शाळेमध्ये पण शिकवतात. असे अनेक गुण त्यांच्यामध्ये दडलेले आहेत आणि कमी वयामध्ये त्यांनी एक समाजसेवेचा वसा घेतलेला आहे. तर हे आपल्या मुलांमध्ये पण रुजवावं यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न प्रत्येकाने केले पाहिजेत.
असं मला वाटतं. आणि त्यासाठी एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर मी आज आणलेलं आहे की अजिंक्य साळी सर हे कमी वयामध्ये खेळाविषयीची निष्ठा असेल किंवा बाकीच्या गोष्टींविषयीची निष्ठा असेल किंवा समाजसेवेची निष्ठा असेल, त्यांच्यामधली तळमळ ह्या कमी वयात कमी लोकांना जाण असते. म्हणून मी त्यांना आज खरं तर इथं आमंत्रित केलं की हे गोष्टी येतात, पण कालांतरी माणसाचा अनुभव वाढत जातो, जसं वय वाढतं तसं मग माणसाला वाटतं आपण हे करावं, समाजसेवा करावी.
करायला पाहिजे.
पण तुम्ही आज पंचवीस सव्वीस वर्षाच्या असताना सुद्धा तुमच्यामध्ये ती एक तळमळ दिसून येते आणि त्याच्या त्या ध्येयाप्रती पोहोचण्याचा प्रयत्न तुमचा आहे. आणखी भविष्यामध्ये तुमचे असेच काही प्रयत्न असतील तर त्याविषयी पण आम्हाला थोडीशी माहिती द्या.
नक्कीच. म्हणजे जर आपण तुम्ही मगाशी उल्लेख केला की ग्रामीण भागातील म्हणजे खेळाडूंना एक ग्रामीण भागामध्ये खूप जास्त म्हणजे आपण म्हणायला म्हणजे मुलं जे आहेत त्यांच्यामध्ये पोटेन्शियल खूप आहेत, म्हणजे पण त्यांना तो प्लॅटफॉर्म मिळत नाही.
हां.
मग जे आपले ग्रामीण भागातील खेळाडू आहेत त्यांना कशा पद्धतीने जिल्हा पातळी असेल, विभाग पातळी असेल, राज्य पातळी असेल, म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे ते स्वप्न बघायला हरकत नाही की आपला ग्रामीण भागातील खेळाडू कसा ऑलिम्पिक वीर बनेल आणि त्यासाठी काय प्रयत्न असतील ते मी नक्कीच त्या विद्यार्थ्यांसाठी करेल.
हम्म.
हाच माझा एक म्हणजे म्हणजे स्वार्थ म्हणेन की जेणेकरून आपला म्हणजे खेळाडू नक्कीच एक चमकदार कामगिरी करेल, नेत्रदीपक कामगिरी करेल, जेणेकरून आपल्या बारामतीकरांसाठी सर्व म्हणजे महाराष्ट्रातील जनता असेल, भारतातील जनता असेल, की जेणेकरून एक चांगलं स्वप्न आपण जे बघितलेलं आहे ते पूर्ण होईल या माध्यमातून.
हम्म. अच्छा, मग तुम्ही एवढे उपक्रम राबवले, एवढे कार्य केले, अ, मला वाटतं त्याची दखल पण अ, घेतलेली आहे, वृत्तपत्रांनी घेतलेली असेल किंवा तुम्ही Iron Man झाल्यानंतर तुमची एक छान मोठी मिरवणूक पण आपल्या बारामतीमधून निघाली होती आणि इथल्या अ, काही स्थानिक नेतृत्वाने पण तुमची दखल घेतली असेल आणि घ्यावी.
बरोबर बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण आज आपल्या भेटीला आलेले सर अजिंक्य साळी यांनी त्यांच्या Iron Man, महत्वाचं म्हणजे Iron Man ही कन्सेप्ट त्यांनी आपल्याला सांगितली आणि त्याच्याविषयीचे काही फोटोग्राफ्स तर मी आता पॉडकास्टवर अपलोड करीलच आणि त्याविषयी अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी सरांचा नंबर पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि यापुढील काळात आपण असेच कार्य करत राहू आणि आपल्या या शुभ कार्याला आमच्या शुभेच्छा. आज तुम्ही इथं आलात त्याबद्दल आपले हार्दिक आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. आत्ताच कालच नुकतंच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन देखील झालेलं आहे. सर्वांना ह्या श्रींच्या ज्या आपण ज्याला आपण गणपती आपण गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं, ह्या विघ्नहर्ताचं देखील आपण स्वागत करूयात आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.